श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. औदुंबराचे झाड हे दत्तगुरूंचे निवासस्थान मानले जाते. गुरुकृपेसाठी औदुंबराची पूजा अनिवार्य मानली जाते. त्याबद्दल आता आपण सविस्तर जाणून घेऊया. सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे सांगितले आहे. हिंदू धर्मात पिंपळ, तुळशी, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आहे. असे मानले जाते की वनस्पतीमध्ये औषधी तसे दैवी गुण असतात. या झाडापैकी एक झाड आहे ते म्हणजे उंबराचे. त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणतो. औदुंबराच्या पूजेचे अनेक शारीरिक, मानसिक फायदे आहेत. तसेच इच्छापूर्तीसाठी ज्योतिषशास्त्रात औदुंबराची पूजा करा असेही सांगितले आहे. त्याबद्दल सविस्तर जाणून घेऊ. विष्णूने नरसिंह अवतारात हिरण्यकश्यपूचा वध उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशी झालेल्या लढाईत नरसिंहाला जखमा झाल्या व नखांना विषबाधा झाली. त्यामुळे त्याने नख उंबराच्या खोडात खुपसून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याचा लेप नरसिंहाच्या जखमांना लावल्यामुळे त्या जखमांना होणारा दाह थांबला. या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीत शुक्रग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांशी संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे मानले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र मजबूत स्थितीत असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. चला तर मग आज जाणून घेऊया उंबराच्या झाडाशी संबंधित काही फायदेशीर उपाय, जे तुम्हाला श्रीमंत बनण्यासोबतच तुमच्या समस्याही दूर करतील. शुक्रग्रहाचे पाठबळ मिळण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होमहवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काट्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्रग्रह बलवान होण्यास मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. समृद्धीसाठी उपाय. शक्य असल्यास रोज नाही तर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे. अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरात सुखशांती राहते.
ज्योतिषशास्त्रानुसार
ज्योतिषशास्त्रानुसार प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्तीशी संबंधित समस्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर त्यासाठी मार्गशीर्ष तथा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घरातल्या कुंडीत टाका.
टाका. मानसिक स्वास्थ्यासाठी रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन, नामस्मरण करा. महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारत असल्याचे लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो, दुपारच्या वेळी थंड सावली मिळते आणि आरोग्याच्या दृष्टीने हुंबूर अत्यंत गुणकारी असल्याने त्याचे सानिध्य सर्वार्थाने चांगले असते. अशा रीतीने मित्रांनो, या झाडाचा संबंध शुक्रग्रहाशी आहे आणि कुंडलीत शुक्रग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित हे उपाय केल्याने तुम्हाला फायदेशीर ठरू शकतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.